नशा दारूची दारूची नाही बरी, या दारून होती जिंदगी बरबाद सारी. नशा दारूची दारूची नाही बरी, या दारून होती जिंदगी बरबाद सारी. या दारून होती जिंदगी बरबाद सारी. कामाधंद्यात मना नाही, रात्रंदिवस नशेत राही. कामाधंद्यात मना नाही, रात्रंदिवस नशेत राही. दारू पिऊन पिऊन होते जीवाची दैना भारी. दारू पिऊन पिऊन होते जीवाची दैना भारी. या दारून दारून होती जिंदगी बरबाद सारी. या दारून दारून होती जिंदगी बरबाद सारी. होती जिंदगी बरबाद सारी. बायको मुलाचा करीना विचार, याला कळना काही संसार. बायको मुलाचा करीना विचार, याला कळना काही संसार. रोज पिऊन पिऊन पडतोय दारी, रोज पिऊन पिऊन पडतोय दारी. या दारून होती जिंदगी बरबाद सारी. या दारून दारून होती जिंदगी बरबाद सारी. होती जिंदगी बरबाद सारी. समाज ठेवू लागतो नाव, दारुड्याला नाही भाव. समाज ठेवू लागतो नाव, दारुड्याला नाही भाव. दारू जीवन जीवन संपविते अर्ध्यावरी. दारू जीवन जीवन संपविते अर्ध्यावरी. या दारून दारून होती जिंदगी बरबाद सारी. या दारून दारून होती जिंदगी बरबाद सारी. व्यसन दारूच हे मोठ वाईट भारी. हो व्यसन दारूच हे मोठ वाईट भारी. तरुण पिढी सारी गेली तिच्या हो आहारी. तरुण पिढी ही सारी गेली तिच्या हो आहारी. व्यसन दारूचा करू नका, जीव तोडून सांगते सरी. व्यसन दारूचा करू नका, जीव तोडून सांगते सरी. या दारून दारून होती जिंदगी बरबाद सारी. या दारून दारून होती जिंदगी बरबाद सारी. नशा दारूची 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 नाही बरी. नशा दारूची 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 नाही बरी. या दारून दारून होती जिंदगी बरबाद सारी. या दारून दारून होती जिंदगी बरबाद सारी. या दारून दारून होती जिंदगी बरबाद सारी. होती जिंदगी बरबाद सारी. या गीताच्या माध्यमातून मला असं सांगायचं आहे की दारू हे खूप मोठं व्यसन आहे आणि ह्या व्यसना व्यसनातून फक्त माणसाच्या जीवनाचा नाशच होतो. माणूस लयाला जातो, त्याला संसार परपंच ह्या कुठल्याच गोष्टीचं भान राहत नाही आणि त्याच्या जीवनाचं हे अर्ध्यावरीच त्याचं जीवन संपून जातं. त्यामुळे हे दारूचं व्यसन कुणीही करू नका. या दारूपासून जेवढे लांब राहाल तेवढं तुमच्या जीवनाचं कल्याण होईल, सोनं होईल. एवढंच या गीताच्या माध्यमातून मला सांगायचं आहे. धन्यवाद.